नाशिक शहरातील जीवनवाहिनी असलेल्या गोदावरी नदीच्या प्रदूषण नियंत्रणासाठी महत्त्वाची बैठक आज नाशिक महानगरपालिकेत पार पडली आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आणि विभागीय आयुक्तांच्या निर्देशानुसार गोदावरी प्रदूषण नियंत्रण उपसमितीची बैठक नाशिक महापालिका आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली आहे. या बैठकीला उपप्रादेशिक अधिकारी प्रभारी गायकवाड, उपआयुक्त अजित निकत, अधीक्षक अभियंता रवींद्र धारणकर, नगर नियोजन विभागाचे सचिन जाधव, यांत्रिकी विभागाचे बाजीराव माळी तसेच विभागीय अधिकारी, जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद, अशासकीय सदस्य राजेश पंडित व निशिकांत पगारे आणि नीरीचे प्रतिनिधी ऑनलाईन उपस्थित होते. या बैठकीत गोदावरी नदी व उपनद्यांतील प्रदूषण नियंत्रण, मलनिस्सारण व्यवस्था, STP प्रकल्प, रेन वॉटर हार्वेस्टिंग यांसारख्या विविध मुद्द्यांवर सखोल चर्चा करण्यात आली आहे. पुलांवर उर्वरित फॅब्रिकेशन जाळं लावण्याचे निर्देश उपसमिती अध्यक्षा मनीषा खत्री यांनी दिले. तसेच सर्व शासकीय इमारतींमध्ये रेन वॉटर हार्वेस्टिंगची अंमलबजावणी होत आहे की नाही याचे तातडीने अहवाल मागविण्याचाही आदेश देण्यात आला. गोदावरी नदीचं प्रदूषण रोखण्यासाठी महापालिकेच्या विविध यंत्रणा समन्वयानं काम करत असून दरमहा अशा बैठका घेऊन त्याचा सातत्यानं आढावा घेतला जात आहे.